ये इसका जो टिकट है अपन ने सिर्फ हंड्रेड रुपीज़ रखा है, इसलिए कि नांदेड़ में पहली बार लेकर आए अपन लोग। और इसका पूरा जो सेटअप है तीन करोड़ रुपए का सेटअप है ये।
खरंच आपण समुद्रामध्ये जाऊन आपण बघतोय असं एक फील येतो इथे.
ते वेगळं डिफरंट फील येते.
हा, डिफरंट फील येतोय. आपण कधी असं बघितलं नाही, नांदेडकरांना कधी असे म्हणजे जास्त दिसलेलं नाही आणि कमी पैशात आहे म्हणून एकदम चांगलं आहे, कम्फर्ट वाटतं.
बरोबर. तर मित्रांनो आपण एक ट्राय करून बघू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत मित्रांनो नांदेडमध्ये. दरवर्षीप्रमाणे उत्सव मेला हे भरत असते. या उत्सव मेल्यामध्ये दरवर्षी वेगळ्या वेगळ्या प्रकारची थीम येते आणि गेल्या वर्षी जसं किंगकॉंगची थीम होती तसंच माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता यावर्षी जे आहे आपल्याला पूर्ण माशांचं जे आहे अंडर ब्रिज जे असते म्हणजे सर्व काचाचं फ्रेम वगैरे असते पूर्ण लावलेलं सेटअप ते आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि अजून काय काय आहे या उत्सव मेळ्यामध्ये हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर या व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि मित्रांनो माझ्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो चालू करूया मग आजचा ब्लॉग, let's go. तर मित्रांनो हे जे उत्सव मेला आहे याचं जे एंट्री पास आहे, एंट्रीचं जे तिकीट आहे तुम्ही पाठीमागं पाहू शकता शंभर रुपये याचं तिकीट आहे. आणि हे जे शंभर रुपये तिकीट आहे फक्त मध्ये एंट्री करण्यासाठीच नाही तर आतमध्ये गेल्यानंतर आला आपल्याला हे जे पूर्ण फिशचं सेटअप लावलेलं आहे म्हणजे फिशचा एक शो आहे, पूर्ण काचामध्ये आपल्याला फिश दिसणार आहे, असं राऊंडमध्ये त्याच्या अशी वाट केलेली आहे, तयार केलेली आहे, ती पूर्ण शो त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. तर ते शंभर रुपये त्याचे आहेत, फक्त एंट्री फीस नाही. गेल्या वर्षी ही चाळीस रुपये फीस होती, यावर्षी शंभर रुपये झालेली आहे. तर एंट्री फीस नसून ते माशांचा शो आपल्याला फ्रीमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो ह्या उत्सव मेळ्यातील सर्वात आकर्षक अशी जे आपल्याला एंट्रीलाच तुम्हाला मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की या उत्सव मेळ्यामध्ये यावर्षी जे नवीन आलं आहे जे इंडियाचं लार्जेस्ट टनल एक्सपो आहे ते आता तुम्हाला मी दाखवणार आहोत. या तर मित्रांनो पाहू शकता, तर असं एक्सपिरियन्स आतापर्यंत नांदेडकरांनी कधी पाहिलं नसेल, कधी अनुभवलं नसेल. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे दृश्य आपल्याला इथं पाहायला मिळाले. मित्रांनो वेगळ्या वेगळ्या प्रजातीच्या जे फिश आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळतात, लहानात लहान, मोठ्यात मोठ्या, आणि प्रत्येक प्रजाती ही वेगळी आपल्याला इथं पाहायला मिळते, सेम सेम मध्ये नाही आहे. हे क्लोजअपमध्ये तुम्ही पाहू शकता, जवळ कॅमेरा जवळ हे पाहू शकता. जसं जसं आपण समोर जातो तसं तसं आपल्याला फिशचे जे सायझेस आहेत ते मोठे पाहायला मिळतात.
ये इसका जो टिकट है अपन ने सिर्फ हंड्रेड रुपीज़ रखा है, इसलिए कि नांदेड़ में पहली बार लेकर आए अपन लोग। और इसका पूरा जो सेटअप है तीन करोड़ रुपए का सेटअप है ये। और ये सेटअप के अंदर पब्लिक जब आती है ना तो जब खुश होकर बोलती है कि भाई आपने जो सेटअप रखा है नांदेड़ में जो पहली बार आया है। और इसमें जो मच्छी लगा है हर किस्म का मच्छी मिलेगा आपको, उसका रेट भी मिलेगा। उसका रेट कम से कम कोई अस्सी हज़ार वाला है, कोई नब्बे हज़ार वाला है, कोई एक लाख वाला है, कोई सत्तर वाला है, जैसा हर किस्म का मच्छी रहेगा इसके अंदर।
सब अलग अलग किस्म के मच्छी आपने को मिले
हर एक अलग अलग किस्म के मिलेगा आपको। आप जितना भी लेंगे ना वीडियो उसमें आपको हर किस्म का मच्छी मिलेगा। नांदेड़ में पहली बार आया है, नांदेड़ में अभी तक ये चीज़ नहीं आया था, ये चीज़ हम लोग लाए हैं सिर्फ अपने नांदेड़ की पब्लिक को बताने के लिए है ना। जब ये टनल देख रहे हैं वो लोग तो जब चौक लग रहा है कि ये टनल इतना प्यारा है तो सौ रुपये हमारे लिए कोई वैल्यू नहीं है।
और ये नांदेड़ में फर्स्ट टाइम है, इसके पहले कभी भी ऐसा टनल, ये फिश टैंक का टनल कभी नहीं आया.
कभी नहीं आया, कभी कभी नहीं आया, नांदेड़ में फर्स्ट टाइम है। और इसके बाद इससे बड़ा लाएंगे इंशाल्लाह, अगर हो गया सक्सेस हम लोग।
तर भैया कसं वाटायला हे टनल हे पहिल्यांदा आपल्या नांदेडमध्ये आले, याच्या आधी कधी हे टनल आपल्याला पाहायला मिळालं नाही, तर बघून कसं वाटलं?
एकदम एकदम सुंदर वाटतंय, एकदम असं म्हणजे एकदम पैसे तर फिटल्यासारखेच वाटत आहेत आणि एवढं भारी वाटतंय की असं खरंच आपण समुद्रामध्ये जाऊन आपण बघतोय असं एक फील येतो इथे.
ते वेगळं डिफरंट फील येते.
हा, डिफरंट फील येतोय. आपण कधी असं बघितलं नाही, नांदेडकरांना कधी असे म्हणजे जास्त दिसलेलं नाही आणि कमी पैशात आहे म्हणून एकदम चांगलं आहे, कम्फर्ट वाटतं.
बरोबर. पब्लिकला काय सांगाल तुम्ही यावं त्यांना बघण्यासाठी?
हा, या सर्वांनी यावं आणि सर्वांनी एक्सपिरियन्स घ्यावा.
तर काकू कसं वाटलं तुम्हाला टनल?
छान वाटलं.
नांदेडमध्ये पहिल्यांदाच आलंय, कसं वाटलं, एक्सपिरियन्स कसं झाला? म्हणजे
नाही, खूपच सुंदर, सुरेख एकदम.
वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मासे आहेत,
ते आणि खूप वेगळ्या, खूप कलरफुल, छोटे मोठे आणि खूपच सुंदर. म्हणजे डोळे दिपले म्हणल्यासारखा, हरकत नाही डोळे दिपले असं म्हणायला. अप्रतिम.
लोकांना यायला पाहिजे बघण्यासाठी.
हो, यायलाच हवं, यायला.
तर कसं कसं वाटलं एक्सपिरियन्स नांदेडमध्ये पहिल्यांदाच हे जे इंडियन लार्जेस्ट अंडर वॉटर जे टनल आहे त्याचं एक्सपिरियन्स येऊन कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं. जे आपण म्हणजे मोठ्या सिटीमध्ये पाहायला मिळत होतं ते आज आपल्या नांदेडमध्ये ग्रामीण भागामध्ये पण पाहायला मिळते.
हम्म.
खूप छान वाटलं ते सर्व म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या माशा, माशांचे प्रकार, विशेषतः लहान लहान मुलांसाठी फार आकर्षक वाटलं ते.
ओके, म्हणजे काहीतरी वेगळे एक्सपिरियन्स पाहायला मिळाले समजा.
खूपच वेगळा एक्सपिरियन्स होता आणि चांगला आहे वेस्ट. आणि विशेष म्हणजे टनल जे आहे तयार केलेलं आहे ते खूपच आकर्षक टनल आहे.
हम्म. सुंदर.
सुरस खूपच सुंदर आहे ते.
शंभर रुपयाची ही जी फीस लावली ती खूप जास्त नाही वाटत?
नाही, खूप काय काय नाही, एकदम नॉमिनल फीस आहे ती. त्या फीसमध्ये तुम्हाला बरंचसं काही मिळू शकतं.
हम्म.
खूप
जसं लोकांना म्हणजे गैरसमज झाले की शंभर रुपये एंट्री फीस खूप जास्त आली, पण मध्ये आल्यानं मला वाटते ते सरप्राईज वाले त्यांना पैसा वसूल.
पैसा पैस पैसा वसूल, पैसा वसूल आहे. नक्की नक्की मी सर्वांना असं म्हणजे आग्रहाने सांगेल की सर्वांनी आपल्या विशेषतः लहान मुलांना घेऊन यावं.
दीदी तुम्हाला कसं वाटलं टनल?
हे जे मध्ये तुम्ही आता फिश वगैरे पाहिलेत, कसं वाटलं?
अच्छा.
अच्छा लगा? ओके, तुम्ही हिंदी बोलता वाटते. ऐसा कौन से कौन से फिश देखे अंदर, बड़े छोटे सब?
सब.
सब देखे. ओके, कौन से कौन से कलर के देखे फिश?
Rainbow, black, white.
मित्रांनो, फिश वॉटर टनल पाहिल्यानंतर आता सुरुवात होते उत्सव मेल्याचं हे जे मार्केट आहे ते पाहण्याची. आणि माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के आता दुकानं आहेत ते लागलेले आहेत. अं, सर्व प्रकारचे दुकानं इथं मेल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाले, जसं की कपड्यापासून घराचे मसाले, अं, सर्व काही मिळेल. लेडीज एम्पोरियम, अं, बांगड्या वगैरे, लहान लेकरांना खेळण्यासाठी खेळणे, हे सर्व काही आपल्याला या, या उत्सव मेल्यामध्ये खरेदीसाठी मिळून जाईल. तुम्ही पाहू शकता इकडं.
नमस्कार, मी राजेश्री अमित मेश्राम, मी नागपूरवरून आली आहे. माझं प्रोडक्ट राजस्थानचं आहे. मी आनंद उत्सव मेळ्यामध्ये नेहमी येत असतो नांदेडला. माझं हे प्रोडक्ट आहे राजस्थानचं सगळं अनारदाना, जिरा गोळी, बोरकुट गोळी, विविध प्रकारच्या डायजेशनच्या गोळ्या आहे. नेहमी येत असतो, चांगला रिस्पॉन्स असते. आता पब्लिकचा रश वाढत चाललेला आहे, अगोदरपेक्षा कमी होता, आता थोडं हळूहळू करून वाढत आहे. अ, खट्ट्या गोळ्या घ्याल तर त्याची प्राईस वेगळं आहे, मिठामध्ये घ्याल तर वेगळं आहे, पुन्हा मुखवासचे सगळे वेगळे आहे, पानाचे व्हेरायटी आहे, त्यामधले पण रेट सगळे वेगळे आहे. हां, हे सगळं राजस्थानी प्रोडक्ट आहे, तुम्हाला नांदेडमध्ये कुठेच नाही मिळणार. हे फक्त जेव्हा उत्सव मेला लागते त्याच वेळेस अवेलेबल असतात.
तर याचे प्राइजेस काय काय आहेत?
जसं एक, अ, तुम्ही आंबट गोळ्या घ्याल, अनारदाना, जिरा गोळी वगैरे, हे सगळं वन फिफ्टीला एक पाव आहे. पुन्हा असं खट्टे व्हेरायटी घ्याल तर हे दोनशे रुपयाला पाव आहे. पुन्हा असं हे आंबट व्हेरायटी घ्याल अडीचशेला पाव आहे. पानाचे प्रकार घ्याल ते अडीचशेला पाव आहे.
हे पान
हां सर, हे सगळे पान आहे. बनारसी पान आहे, जयपुरी मिठा पान आहे, कलकत्ता ड्राय पान आहे, हैदराबादी पान आहे. स्पेशली आपण बनारसला जाऊन तर पान नाही घेऊ शकत, त्यामुळे आम्ही कसं नांदेड शहरामध्ये हे सगळे विविध प्रकारचे पानं, मुखवास, अ, डायजेशनच्या गोळ्या सगळं आणलेलं आहे. तर, अ, कस्टमरच्या दरम्यान सगळं मग, अ, काय म्हणते इथनं परचेस केल्या जातात.
किती दिवसासाठी असते?
हे चाळीस दिवसासाठी आहे. आता जर स्टार्ट झालाय, दोन दिवस झालेला आहे, चाळीस दिवसासाठी आहे.
मिलेगा, ट्राउजर पैंट रहेगा, खादी कुर्ती रहेंगे। तीन सौ का एक रहेगा, पाँच सौ के दो रहेंगे। सेम रेट का ट्राउजर भी रहेगा, सेम रेट का कुर्ती आएगा। पूरा सेट पाँच सौ रुपये रहेगा।
दुकानदार नहीं देगा आपको, एक से एक क्वालिटी है इधर। घड़ी का रेट है, घड़ी का दाम है।
का नोट बनाया. अगर यही जादू रियल होता तो मैं आज अंबानी का भी बाप होता. That is magical.
तर मित्रांनो, या उत्सव मेळ्यामध्ये आपण समोर आलोत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता फुग्यांचं बंदूकनं निशाणा लावायचं आहे. अ, क्या भैया कितने को है ये?
पचास का दस राउंड है भाई.
पचास का दस बार आप शूट कर सकते हैं.
हाँ, उसमें आपको प्राइस कुछ नहीं, एंजॉयमेंट के लिए.
हाँ, बहुत कम है प्राइस मेले के हिसाब से.
मेले के हिसाब से प्राइस तो कम है भाई.
तर मित्रांनो, आपण एक ट्राय करून बघू. मित्रांनो, गन आता आपल्या हातात आली आहे आणि आपण आता फुग्गा फोड फोडणार आहोत. बघू निशाणा लागते की नाही. त्याचसमोर आता आपण आलो आणि इथं पाहू शकता हे एक बॉलचं प्राइस गेम आहे आणि या ठिकाणी भैया कितने के चांस है?
पचास के छह चांस.
पचास के छह चांस. ओके, तो ये कैसा गेम है कैसा?
नंबर नंबर टोटल करना है इसका. इसका नंबर टोटल करके इसका नंबर टोटल होने के बाद इनाम मिलता.
मित्रांनो, हे गेम पाहू शकता तुम्ही की अ, हे जे बॉल्स आहेत त्याची बॉलची क्वांटिटी जी आहे जे एका याच्यामध्ये प्लस करून ज्याचं जितकं टोटल येईल त्या टोटलचं इथं प्राईज आपल्याला मिळेल. सगळ्यावर नंबर टाकलेले आहे, तुम्ही पाहू शकता. कितीला आहे मित्र हे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला एक चान्स. समजा पन्नास पन्नास रुपयाला सहा बॉल, सहा बॉलच्या टोटलमध्ये आपल्याला त्याची प्राईज मिळेल. मित्रा, किती दिवस आहे इथं?
चाळीस.
अजून चाळीस दिवस चालणार आहे का उत्सव मेला? ओके, टायमिंग काय याची?
त्यांची टायमिंग साडेपाच ते अकरा बारा बारा.
तर ह्या उत्सव मेल्याची जे टायमिंग आहे मित्रांनो ते साडेपाच वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत आहे. अजून पाहूत आपण यासमोर. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये इतकं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा आणि या उत्सव मेळ्याला अवश्य भेट द्या. हे व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितले असाल तर या वर्षी खूप नवीन प्रकारचं आपल्याला या उत्सव मेळ्यामध्ये पाहायला मिळाले, तर नक्की एकदा व्हिजिट करा. जय महाराष्ट्र.